म्हणजे आजोबांना बावीसव्या वर्षापासून चुना लावायची सवय आहे.
पण कष्टाशिवाय पर्याय नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
ते तर आहे. ते तर
तर ऐंशी वय आहे माझं.
adkitta ऐंशी आहे का? फुकट प्रवास करत असताना. हे बघा, हे आहे के बी मुरुड आणि या साईडला बघितलं तर हा तेरकर. राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जसं काळानुसार आपल्याला गुलाबी फेटेवाले आजोबा कमी दिसत आहेत, त्याचप्रमाणे हा adkitta सुद्धा आपल्याला आजकाल कमी दिसायला लागलाय. कारण सुपारी खायचं प्रमाण प्रमाण तर आहे म्हणा, तसं नाही. आजकाल तर काय काय फ्लेवर्ड फ्लेवर्डच्या सुपाऱ्या भेटतात, मला माहित नाही बरं, मी खात नाही. एवढंच आहे की हा adkitta जो आपल्या आजोबांकडे मिळायचा, त्यांच्या म्हणजे पूर्वीच्या लोकांकडे मिळायचा, तो आज जरा कमी दिसतो. काही काही नवीन मुलांना तर ह्या ह्या गोष्टीची माहिती सुद्धा नाही. तर आज खास त्या तोच व्हिडिओ आहे, त्याच्यावरच व्हिडिओ आहे. मी आलोय के बी वर्कर्स adkitta मेकर्स यांच्याकडे, जे मुरुडमध्ये, आपल्या latur जिल्ह्यातील मुरुडमध्ये आणि dharashiv अगदी ढोकीच्या पुढंच येतं. तर चला तर मग बघूयात आपण पूर्ण प्रोसेस कशी असते अडकिताची, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण चॅनल जसं आपलं भन्नाट आहे तसं हा adkitta सुद्धा भन्नाट आहे, त्यांची बनवण्याची प्रोसेस सुद्धा आहे. त्याच्यामुळे तेवढं लाईक सबस्क्राईबचं बटन आणि लाईकचं बटन ठोकून टाका. चला, आत्ता इथं adkitta बनवण्याची प्रोसेस चालू आहे. खास इथे भट्टी चालू आहे, I think भट्टीच आहे ना?
हो.
नमस्कार सर, राम राम.
राम राम.
तर हे काका आहेत ज्यांनी ज्यांचं हे के बी अडकित्याचं आहे, आणि सोबतच मागे बसलेले दुसरे, तुमचं नाव काय सर?
काशीनाथ मनोहर आनेराव, मी त्यांचा थोरला भाऊ आहे.
बर, आणि सर तुमचं?
प्रशांत मनोहर आनेराव.
बर बर, तुम्ही भाऊ भाऊ तुमचं हे सगळं अडकिताचं बनवायचं.
भाऊ भाऊ. हा, हे आडकिते बनवण्याची भट्टी आहे.
हा
ह्याच्यामध्ये कच्चं मटेरियल टाकून त्याला ठोकून नंतर पक्क केलं जातं.
हा
हे आमचे कैलासवासी बंकट नारायण आनेराव हे एकोणीसशे बहात्तरला मूळ गाव कानडी बोरगाव, तालुका जिल्हा latur, तिथून बहात्तरला दुष्काळ पडल्यानंतर ते इथं मुरुडला स्थायिक झाले.
हा बर हा.
पहिलं त्यांनी गावकी केली इथं. मग गावकी केल्यानंतर गावकी करत असताना मग त्यांनी आडकिते बनवण्याचं चालू केला व्यवसाय.
बर
गावकीमध्ये त्यांनी ग्रामीण भागातील जे विळे खुरपे ते पण त्यांनी शेवटून द्यायचे.
हा हा
मग त्यांनी हे करत असताना आडकित्याला मागणी भरपूर वाढली.
हम्म
मग मूळ आडकित्यावर फक्त के बी हे मूळ गाव फक्त नाव होतं. त्यावेळेसचे सरपंच श्री हरिभाऊ नाडे यांनी नंतर म्हणले ते तुमचं गाव फक्त चालतं, मग आमचं मुरुडचं पण नाव पुढं चालू ठेवा.
हा बरोबर. बरोबर.
मग त्याच्यामुळं नंतर मग आम्ही के बी मुरुड असं नाम त्याचं केलं.
हा.
त्यावेळेस सगळं जनजीवन कसं होतं म्हणजे आधुनिकता काही नव्हती.
हा
म्हणजे ग्रामीण भागामध्ये शासकीय नाही योजना असतील किंवा काही नाही असं म्हणजे लांबवर पोहोचत नव्हत्या.
नव्हत्या. हो.
मग ते ग्रामीण भागामध्ये उदाहरणार्थ समजा कुटुंब नियोजनाचं, मग त्यावेळेस कुटुंब नियोजनाला सुद्धा महत्त्व भरपूर होतं, पण ग्रामीण भागामध्ये त्याचा विस्तार झालेला नव्हता.
हम्म. हा, तेवढा प्रसार लोकांपर्यंत माहिती नव्हते.
हां, मग त्याच्यामुळं आम्ही आडकित्यावर सुद्धा कुटुंब नियोजनाचा त्रिकोण टाकला. परंपरेनुसारच आमचा व्यवसाय आहे. आता ही आमची चौथी पिढी आहे.
बरं.
ही शिक्षण सगळ्यांनी घेतलं.
हा हा. तुमचं काय शिक्षण?
आता माझं एम ए झालं आहे.
काय सांगता?
हां, हो.
एम ए झालंय तुमचं? मग तुम्ही जॉब वगैरे कुठे केला का नाही?
मग जॉब नाही हेच. आता आमचा एक वडील बंधू आहे इथं, काशीनाथ आनेराव, त्यांनी दोन हजारपासून त्यांनी नोकरी केली.
हा. हा.
आता सध्या ते रिटायर झाले. तर
तुम्ही? बरं.
ते प्राध्यापक म्हणून होते.
जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा तुमच्या घरचे म्हणायचे का की बाबा हेच कर, शिक्षण करू नको असं म्हणायचे का?
नाही नाही, त्यांचं का काही बंधन नव्हतं, शिक्षण करा म्हणत होते.
बरं. हा
पण आता सध्याच्या पिढीला कसं आहे, फक्त गरज आणि आवड दोन्ही पण पाहिजे. तर आम्हाला ते दोन्ही पण होतं.
हा हा. ओके.
मग शिक्षण घेत घेत आम्ही ह्या व्यवसायामध्ये चालू ठेवलं. तर प्रथम गाडीचा पाटा आणला जातो, नंतर ह्याला कट करून
कसं कट करता याला?
हा ह्याला कटर न करतो.
बरं.
हां, अगोदर छे हा नाही, अगोदर छेनी हातोड्यानं करत होतो, पण आता आधुनिकतेमुळे तेवढा ते फायदा होतो,
ह्याचंही स्पेशल कटर असेल का ते लोखंड कापायचं? हा. मग तुमचं वेळही वाचत असेल.
हा वेळ वाचतो.
हा.
मग नंतर हे ह्याचे हे पान घडलं जातं वरची बाजू.
बर, म्हणजे बेस, एक बेस बनला जातं.
हा हा बेस. आणि हे पत्रा आहे जाड, ह्याच्यापासून हे एक पोलाद आणि एक लोखंड या मांडीचा असा आकार दिला जातो.
लोखंडी आहे काही? हा.
नंतर पुन्हा ह्या दोघाला म्हणजे एकसारखं लेवल करून नंतर त्याला पुढं घासण्याची प्रक्रिया केली जाते.
मित्रांनो, आता मी बसमध्ये जेव्हा येत होतो तेव्हा एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो त्याची झलक. आजोबा सुपारी खाता का तुम्ही? adkitta आहे का? दाखव बरं. का कुठला आहे adkitta? मुरुडचाच आहे का? मी तिकडे व्हिडिओ बनवायला चाललोय. मी व्हिडिओ बनवतो युट्यूब वरती, व्हिडिओ बनवायला चाललोय. हा केबीचा adkitta जिथं आता आपण चाललोय. मी जवळपास चार पाच लोकांना विचारलं adkitta आहे का, तर काही काही मुलांना तर नवीन माहितच नाही adkitta म्हणजे काय. कुठलं तुम्ही? मी dharashiv आहे. तर बघितलं मी त्या काकांना जेव्हा मी विचारलं की तुमच्याकडे adkitta आहे का आजोबांना, तर त्यांनी दाखवलं आणि त्याच्यावर के बी मुरुडचाच adkitta होता.
हो,
मी त्यांना विचारलं की के बी मुरुडचाच adkitta कसं काय, दुसरे नाहीत काय घेत? ते म्हणले नाही, म्हणले मी किती वर्ष झाले एकच वापरतो. काय याची खासियत काय, लोकांमध्ये एवढा कसं काय प्रसिद्ध आहे?
त्याला म्हणजे लावाय धार लावायची गरज पडत नाही.
हा हा.
फक्त सुपारीवर जर चालवलं तर त्याला अजिबात लावण्याची गरज पडत नाही. तर ते धाराची जी क्वालिटी आहे आणि पाणी पाजवण्याची जी हार्ड वर्किंग आहे त्याला, हे आम्हाला जमलं.
काय सांगता? हा हा. काय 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 पाणी पाजव ना.
हां, टेम्परे आणखी त्याला टेम्परेचर देणं.
अडकित्याला पाणी पाजवणं म्हणजे म्हणजे पाणी पाजवणं.
हां,
बघा, असे शब्द मराठीत तुम्हाला कळणार नाहीत, म्हणजे कधीच ऐकले नसतील तुम्ही. पाणी पाजवणं म्हणजे टेम्परेचर मेंटेन करणं, त्यांचं टेम्परेचर देणं.
ते त्याला योग्य प्रमाणात गरम करून नंतर त्याची धार फक्त पाण्यात बुडवली जाते आणि हा वरचं वरचं पातं फक्त, आणि त्याला योग्य टेम्परेचर दिल्यामुळं त्याचं जे कडकपणा आहे तो कायम टिकून राहतो.
हा हा वरचं जे ध- धारीचं, हा हा पात. हा
त्याच्यामुळे त्याला धार लावण्याची गरज पडत नाही. हे पाणी पाजवल्यानंतर पाणी पाजवून घेतलं ह्याला आणि नंतर ह्याला ग्राइंडिंग केली जाते, म्हणजे पॉलिश केलं जातं ह्याला.
हा ग्राइंडिंग.
आता हे रिबीट मारून घेतल्यानंतर ह्याला नंतर धार लावली जाते.
बरं, मला सांगा, ह्या मशीनला आता जो तुम्ही जे केलं, हे धार लावायचं काम केलं तिकडं, इथं काय केलं, शाईन करायचं काम केलं, बरोबर.
हां,
आता
आता लास्ट फिनिशिंग
हा, हे कशाचं आहे, काय आहे हे?
फिनिशिंग.
हे कपड्यापासून बनवलेलं राहत आहे.
कपडा म्हणजे फिनिशिंग भेटते कपड्याच्या ह्याच्यापासून भेटते,
हां, मला व्यव व्यवसाय केल्याशिवाय आमचा विलाजच नव्हता.
घरून आलेलंच आहे ते.
घरून पैसा नव्हता येत, शेतकरी आई वडील होते.
हा बरोबर.
काय व्यवसाय केल्याशिवाय मला अ, शिक्षणच घेऊ शकलो नाही.
हम्म हम्म
व्यवसाय करत करत शनिवार रविवार यायचं, एक न- अडकी ते करायचे, त्याचे पैसे घ्यायचे आणि शिकायचं.
हम्म हम्म हम्म.
अशा पद्धतीनं मी M A M P Ed double P G शिकून, हा M A M P Ed M A M A
तुम्ही सुद्धा एम ए, तुम्ही एम ए. मित्रांनो एक मिनिट, मित्रांनो बघा, असं म्हणतात की आता कसं असतं, एक नवीन दृष्टिकोन सांगतो बरं लोकांचा, जे असे दुकानात वगैरे कामं करतात ते त्यांना वाटतं की बाबा हे लोक अनपडच आहेत, त्यांना दुसरे कामधंदेच नाहीत. असं नाही. बाहेरून डोंट जज book by its cover जे म्हणतात ते हेच आहे, बाहेरून जे दिसतं तसं नसतं. तुम्ही विचार करा, हे दोघंही एम ए आहेत, दोघंही adkitta बनवायचा व्यवसाय करतात. का तर घरून पण आलेला आहे, त्यांना आवड आहे, सगळं आहे. आ- त्याच्यामुळे तुम्ही कधी कुणाला जज करू नका की हे बाबा हे बारकं दुकान आहे, हे काय शिकलेलं नसाल, अडाणी असाल, असं काही नाही. दोघंही माझ्यापेक्षा, मी तर अजून शिक्षणच घेतोय. विचार करा, एम ए झालेले आहेत ते, मास्टर्स, कळतंय का? कुठपर्यंत जात आहे तुमचा व्यवसाय जे आहे, तुम्ही जे बनवता अडकिते बनवता, लोक कुठून कुठून घ्यायला येतात आणि कुठपर्यंत जात, पोहोच लांबपर्यंत कुठपर्यंत गेलेला adkitta तुमचा?
हा दुबईपर्यंत adkitta गेलेला आहे, पूर्ण भारतामध्ये अडकी दुबईला गेलेला आहे.
काय सांगता, दुबई?
तिथं तुमचं तिथं बघायला भेटेल तुम्हाला की ऑल इंडियामध्ये तर आहेच आहे, अमेरिकेला गेलेला आहे, काय त्याच्यानंतर दुबईला गेलेले आहेत.
बर बर. हा हा.
आपल्याकडले जी लोक जातात आणि हा
नवीन लोक व्यवसायात यायचे आता, जे नवीन युवक व्यवसाय येतात त्यांच्यासाठी काय सल्ला काय द्याल?
त्यांच्यासाठी एकच आहे, शिक्षण घ्या, पण शिक्षण असं घ्या की ते शिक्षण तुमच्या जीवनात भविष्यात उपयोगाला पडेल.
हम्म हम्म
शिक्षणाबरोबर डिग्रीबरोबर कुठलं तरी एक कौशल्य शिका आणि कौशल्य शिकल्याशिवाय ह्यात जगू शकत नाही तुम्ही.
हम्म हम्म.
पूर्णपणे नोकऱ्या करण्यापेक्षा नोकऱ्या देणारे बना, तर तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल तुम्ही.
सध्याच्या जगात तर नाहीच. वा वा. मला एक सांगा, मला एका मित्रानं माझा प्रश्न विचारायला लावला होता, adkitta जे बनवतात तेच वस्तारा पण बनवतात का?
हा वस्तारा पण ही जी धातू आहे वस्तारा ह्याच्या पण सर बनवतात.
हा हा, मग तुम्ही बनवता का, का ते वेगळे लोक असतात?
हा नाही नाही आम्ही बनवत होतो, आमचे वडील उपार्जित वस्तारे बनवायचे, लावायचे, सगळंच करायचे.
हा हा,
कात्रीनं कपडा कापला जातो,
कातर असती,
बरं,
पण आडकित्यानं सुपारी कापली जात नाही, फोडली जाते.
कातर असती आणि आडकिता. हां.
फोडली जाते. मग योग्य शब्द काय?
हम्म.
हा,
योग्य शब्द काय आपल्याला वापरायचा असेल तर?
सुपारी कातरणे.
सुपारी कातरणे.
सुपारी कातरणे योग्य शब्द.
कातरणे. हो.
आता पान द्या बनवून आम्हाला मस्त पैकी.
हो, ठीक आहे. पानाचे फायदे निष्ठुर. तंबाखू खाल्ल्यानं फायदा नाही, पण पान खाल्ल्यानं फायदा आहे.
हम्म,
तोंड शरीरालाही चांगलं पान खाल्लं.
होय. अजून काय काय पानाचं महत्व? म्हणजे पान खाल्ल्यानं मुखशुद्धी होते.
मुख मुखशुद्धी होते, प- रक्त वाढतंय, पचनक्रिया चांगली राहते.
बरोबर.
पानानं.
आपल्याला आजोबांकडूनच पान का करून घ्यायचंय. आजोबा काय म्हणले, बावीसव्या वर्षापासून पान खातात, म्हणजे आजोबांना बावीसव्या वर्षापासून चुना लावायची सवय आहे.
हो.
<laughs> म्हणून आपल्याला <laughs> बरोबर आहे नाही, म्हणून आपल्याला त्यांच्याकडूनच आता स्पेशल पान खाऊन घ्यायचं, पान घ्यायचंय त्यांच्याकडून.
हो, तसं तसं म्हणलं तरी ठीक आहे, काय अडचण नाही. <laughs>
हे चौदा इंच आहे.
एवढा मोठा चौदा इंच आहे, म्हणजे अठरा तर अजून याच्याहून मोठा असेल.
नाही, तो मोठा येतो.
बापरे. हे मग कमी कमी होत गेलं, दहा इंच.
हे दहा दहा इंच, पाच इंच, सहा इंच, असं साईजनुसार कमी कमी होतं.
हम्म.
ओके.
साधारण एकशे ऐंशी रुपयापासून पुढं
आतापर्यंत तुम्ही सगळ्यात महागडा कितीचा विकलाय?
तर महागडा म्हणलं तरी एक सहा हजारापर्यंत विकला.
काय सांगता, सहा हजाराला adkitta.
हो.
किती इंचाचा तो?
ते वीस इंचाचा होता.
ह्याची कशी प्रोसेस असती, नाव कसे टाकता तुम्ही?
ते शिक्का राहतो.
शिक्का राहते, शिक्का मारते ते.
कसा आहे का तुमच्याकडे शिक्का?
हो, शिक्का आहे, शिक्का आहे.
हो, शिक्का राहतो.
हे असे शिक्के आहेत.
हम्म.
बापरे, किती जड आहे हे. कशाचं आहे हे? पण लोखंडाचंच.
पोलाद राहतो.
ओके. तर इथं भट्टी, इथं त्यांचं जे काही ठोकाठोकीचं काम असेल, जे आकार द्यायचं काम असेल ते इथं, हे इकडं, हे यांचं कार्ड, हे बघा K.B.Aryan Works. त्यानंतर हे वेगवेगळे अडकिते, इकडे मशीन, इकडे मशीन. तर असं एवढंसं छोटं आहे, पण मात्र यालाही स्किल्स, कमाई, कमाईपेक्षा कष्ट, कष्ट
इंजिनियरला माग, इंजिनियरला मागं टाकते.
इंजिनियरला मागं टाकता.
हो.
तर मित्रांनो, हे होतं पूर्ण अडकित्याचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भन्नाट तर होताच, मला माहिती आहे. आपला चॅनल भन्नाट आहे, आपला व्हिडिओ भन्नाटच असणार आहे. त्याचसोबत ही जी प्रोसेस तुम्ही एकंदरीत बघितली, ही प्रोसेस खरंच खतरनाक आहे. जेव्हा तुम्ही लाईव्ह डोळ्यानं बघताना, जेव्हा तुम्हाला तुम्ही ऑर्डर द्याल इथं अडकित्यासाठी तेव्हा कळेल. आणि जसं यांनी सांगितलं, एक वेळ लोक पान खात नाहीत पण adkitta ठेवतात, काहीतरी काम असतं.
हम्म.
आणि खास करून मुरुडचे लोक, मुरुडच्या प्रत्येक घरात तुम्हाला adkitta दिसेलच आणि के बी मुरुडचा adkitta दिसेल. तर या नक्की व्हिजिट करा, तुम्हाला adkitta पाहिजे असेल घेऊन जा बिंदास. आणि व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे जाऊन जाऊ द्या, राम राम मंडळी म्हणायला.
राम राम.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या. असा कसा नाद लागला तुम्हाला बावीस वर्षापासून?
बावीस वर्षापासून.
काय सांग, माझं वय आता बावीस आहे,
नाही नाही, खातोय पान.
मग तेच सांगतोय.